मित्रांनो, आज आम्ही चाललो गुरुवर्य श्री संत वामनभाऊ महाराजांच्या पुण्यतिथीसाठी आणि आज ऊन पण लवकरच पडलं होतं, त्यामुळे तोंडाला रुमाल एकदम फिट बांधला आणि ब्लॉग बनवायला सुरुवात केली. आमचा जो ड्रायव्हर आहे तो थोडा हेवी ड्रायव्हर आहे मित्रांनो, तो कॉर्नरला गाडी डायरेक्ट तिरकी करत होता. आम्ही जेव्हा घाट चढून वरती आलो तर एकदम खुश झाला होता, लगेच त्याच्याकडे कॅमेरा केला की अशी पोज वगैरे द्यायला लागला. मग तिथून थोडं पुढं आल्यानंतर आम्ही गडाकडे जाणाऱ्या कमानीतून आता एंट्री केली आणि सगळ्यात आधी गाडी लावण्यासाठी जागा बघितली, कारण गाडी ही आम्ही दोन तीन किलोमीटर लांबच लावली परत येताना, कारण ट्रॅफिक खूप जाम होतं. आणि पुढं गाड्या घेऊन जाणाऱ्यांना हे पोलीस काका अडवत होते आणि इथंच गाडी पार्किंग करायला सांगत होते.
रुको जरा, सबर करो.
आणि हे बघा मित्रांनो, एवढे सगळे लोक आता चालत चाललेत आणि ते थो गड थोडा थोडा दिसत होता. तर बराच पंधरा वीस मिनटं चालल्यानंतर आम्ही गडाच्या जवळ आलोत आणि तिथं बघितलं तर काय, समोर दरवाजामध्ये लोकांची एकदम गर्दी झाली होती, आत जायला पण जागा भेटत नव्हती. मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि या पुण्यतिथी सोहळ्यासाठी राज्याचे मंत्री संत्री पण हजेरी लावत असतात, त्यांचं भाषण तिकडं मोठ्या मंडपामध्ये चालू होतं. मग तिकडं काय निघालो होतो वाट काढत काढत, पण आम्ही आलो तर आम्हाला या बाजूने स्टेज काय बरोबर दिसत नव्हतं. मग चला म्हणलं स्टेजच्या पाठीमागून आपण त्या बाजूला जाऊ. तर तिथं एकदम सुरक्षा कर्मचारी वगैरे तैनात करण्यात आले होते, मंत्र्यांच्या गाड्या ते. मग आम्ही तिकडून दुसऱ्या बाजूला गेलो तर काय ट्रॅक्टरच्या मध्ये पण लोक बसले होते राव, जायला पण जागा नव्हती. आणि अचानक हेलिकॉप्टरचा आवाज यायला लागला तर सगळ्या लोकांना वाटलं कोणीतरी नवीन नेता आला काय, तर सगळे तिकडेच बघत होते. पण हेलिकॉप्टर या पुण्यतिथी सोहळ्यावरती पुष्पवर्षाव करायचं काम अगदी जोरात करत होतं. आणि हे एवढे सगळे लोक मित्रांनो आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येत असतात. तर महाप्रसादाचा टाइम झाला, लोकांनी महाप्रसाद वगैरे घेतला आणि आज ऊन पण खूप पडलं होतं, त्यामुळे या दोन मित्रांनी ना एकाच रुमालामध्ये ॲडजस्ट केलं होतं. तर आम्ही आता गर्दीतून वाट काढत काढत गाडीकडे जायला निघालो. पण लोक एक सोबतच निघाल्यामुळं रोडने डायरेक्ट अशी मुंग्यांची रांग लागल्यावर दिसत होतं. तर आम्ही गाडी सगळ्यात लांब लावली होती, त्यामुळं आम्हाला काय ट्रॅफिक लागलं नाही. मग काय सगळ्याच्या आधी आम्ही रिटर्न. आणि आष्टीत आल्यानंतर थोडासा थंड पेयाचा आनंद घ्यायचा होता, मग थंड पेय वगैरे पेलोत. आणि आम्हाला जाता जाता सॉक्स घ्यायचे होते. तर दुकानात आल्यानंतर सगळ्यात अगोदर माझी नजर गेली इथं ठेवलेल्या गोळ्यावर. आपण पोलीस भरती करणारे मित्र, तर गोळ्या एका हाताने उचलून बघितलं जड लागतोय का पण होत्या. आपल्याला क्रिकेट एकदम आवडतं, त्यामुळे बॅट पण बघितली कशी आहे काय. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.